राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरजू नागरिकांना अत्यंत कमी दरामध्ये रेशन दिले जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड असणे बंधनकारक आहे. पण रेशन कार्ड धारकांसाठी सरकारने आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. येत्या 1 नोव्हेंबरपासून रेशन प्रक्रियेत बदल होणार आहे. काही लोकांनी मार्गदर्शक तत्त्वे न पाळल्यास त्यांना रेशन मिळणे बंद होऊ शकते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ई-केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. ई-केवायसी करण्यासाठी 31 ऑक्टोबर ही तारीख निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच एखाद्या रेशन कार्ड धारकाने 31 ऑक्टोबरपर्यंत ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही तर त्याला पुढील महिन्यात रेशन मिळणार नाही आणि अशा रेशन कार्ड धारकांची नावेही रेशन कार्डमधून वगळण्यात येणार आहेत. रेशन कार्ड ई-केवायसी का केले जात आहे असा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडलेला आहे. ज्या लोकांना मोफत रेशनची गरज नाही किंवा जे लोक या योजनेसाठी पात्र नाहीत अशा अनेक लोकांची नावे रेशन कार्डवर अजूनही नोंदलेली आहेत. अशा लोकांना रेशन कार्डवरून अजूनही मोफत रेशन मिळत आहे आणि मग हे लोक सरकारकडून मिळणाऱ्या मोफत रेशनचा लाभ घेऊन स्वस्त दरात मिळालेले अन्नधान्य ते जास्त किमतीला विकतात. त्यामुळे अशा लोकांना मोफत रेशन न मिळता फक्त खरंच जे गरजू लोक आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकारकडून रेशन कार्ड ई-केवायसी केली जात आहे. त्यामुळे तुम्ही जर रेशन कार्ड धारक असाल तर लवकरात लवकर रेशन कार्ड ई-केवायसी करून घ्या. रेशन कार्ड ई-केवायसी करण्याची शेवटची तारीख आहे 31 ऑक्टोबर. आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या एज्युकेशनल अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.